युवक congress रिनीट झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, रिनीट झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. युवक congress जिंदाबाद, युवक congress जिंदाबाद.
शिक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
शिक्षण आपल्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
मी शहर अध्यक्ष pune शहर युवक congress.
युवक congress.
आमची मागणी युवक congress तर्फे ही आहे की रीनीट एक्झाम झालीच पाहिजे. गेले तुम्ही जर बघितलं तर 7 वर्षात 70 वेळा पेपर लीकचं प्रकरणं झालेली आहेत, ते सुद्धा झाले पाहिजे आणि नीटची एक्झाम जी परत झाली पाहिजे ही आमची युवा congress तर्फे मागणी आहे. आणि या सरकारनी जो गोंधळ करून ठेवला आहे आणि मुलांच्या भविष्याचं वाटोळं करून जे ठेवलेलं आहे ते या सरकारने पहिले बंद केलं पाहिजे, नाही तर आम्हाला यापेक्षा उग्र आंदोलन करून या सरकारला जागेवर आणायचा प्रयत्न करावा लागेल.
आजपर्यंत इतक्या वर्षात 720 पैकी 720 मार्क 67 जणांना ज्यावेळेस मिळतंय, याच्यावरून आपल्याला लक्षात येते की एकंदरीत काय कशा पद्धतीने पेपर झालेले आहेत. 718 आणि 719 त्याचं बेसिस यांनी काय दिलं की एक्स्ट्रा म्हणजे पेपर आम्ही लेट दिल्यामुळे जे आहे त्यांना मी ग्रेस मार्क दिलेला आहे. पूर्ण शिक्षणाचं बाजारीकरण आणि पूर्ण घोटाळेबाज सरकार या केलं गेलेलं आहे. आज तुम्ही फक्त नीट नाही, NTA असेल, NTA पूर्णपणे भ्रष्ट झालेली आहेत. जेवढे पेपर असतील, MPSCचं असेल, UPSCचं असेल, तलाठीचं असेल, Police भरतीचं असेल, प्रत्येक पेपर फुटीमध्ये जे सरकारचे काही ठेकेदार आहेत, काही कंत्राटदार आहेत, काही आमदार आहेत, ते याच्यात सम्मिलित आहेत आणि त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. आज या लोकांना शिक्षण स्वतःचं झालेलं नसल्यामुळे यांना शिक्षणाची किंमत नाही. शिक्षणाचं बाजारीकरणामुळे आज पूर्ण देश अधोगतीला चाललेला आहे आणि अशीच जर परिस्थिती असेल तर येणाऱ्या 5 वर्षात शिक्षण सिस्टम पूर्ण कोलॅप्स होणार आहे.
सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. राहुलजी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं. राहुलजी संघर्ष करो, हम तुम्हारे साथ हैं.
मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे खाली कॉमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.
If you like the video, do like, comment, share and subscribe.